बांगलादेशाने आपल्या सीमा व्यापाऱ्यांसाठी बंद केल्यामुळे नाशिकमधील कांदा निर्यात पूर्णतः ठप्प झाल्याचे दिसत आहे. याचा थेट परिणाम लासलगाव, पिंपळगाव, निफाड या प्रमुख बाजार समित्यांमधून होणाऱ्या कांदा व्यवहाराला बसला आहे. बाजार समितीत आठवडाभरात दोन हजार पाचशे ते तीन हजार दोनशे रुपयांनी विकला जाणारा कांदा थेट बाराशे ते पंधराशे रुपयांवर येऊन पोहोचला आहे.
केंद्र सरकारच्या पाठीमागील एक दीड वर्षापूर्वीच्या चुकीच्या धोरणामुळे आपण जर बघितलं तर आज बांगलादेश जो आपल्याकडनं मोठ्या प्रमाणात कांदा आयात करतो, ती आयातबंदी आज ते त्यांनी थांबवली आहे. त्याचं एक कारण असं आहे की दीड वर्षापूर्वी केंद्र सरकारने एक निर्णय घेतला होता की कांदा निर्यात बंद केली होती आणि वारंवार बांगलादेश सरकारकडनं वारंवार या गोष्टीवरती केंद्र सरकारला सांगण्यात येत होतं की तुम्ही आम्हाला कांदा द्या, तर भारत सरकारकडनं त्या कांद्याची निर्यात बंदी हटवली नाही.
इकडं बातमी इकडं
त्यामुळे आज बांगलादेश कुठेतरी आपल्याला आडमुठेपणाचं धोरण अवलंबून आज आपल्या हजारो ट्रक या बॉर्डरवरती उभ्या करून ठेवल्या आहे आणि एक्सपोर्ट ते इम्पोर्ट करत नाही आहे.
पाच मिनटं थांबू.
जर बघितलं तर आपण आखाती देशांमध्ये मोठ्या प्रमाणात कांदा एक्सपोर्ट करतो, त्यामध्ये Dubai, Qatar, Doha, Malaysia, Singapore, Vietnam, Colombo आणि सिंगापूर यासारख्या देशांमध्ये आपला भारतातला कांदा हा एक्सपोर्ट होतो. परंतु बांगलादेश हा आपला प्रमुख एक एक्सपोर्टर आहे. आपण त्या का देशाला मोठ्या प्रमाणात कांदा एक्सपोर्ट करतो, परंतु कांदा हा एक्सपोर्ट करत असताना आपल्या सरकारचे जे निर्णय चुकल्यामुळं कुठंतरी आज बांगलादेश सरकार स्वतःचा लोकल कांद्याचं उत्पादन वाढवलं आहे आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर आयातबंदी त्यांनी करून ठेवलेली आहे. जर सरकारने यावरती योग्य निर्णय घेतला तर त्या ठिकाणी कुठेतरी शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं नुकसान टळेल. आज लाखो रुपये लावून व्यापारी हा कांदा मार्केटमध्ये ट्रक भरून पाठवतो, पण सरकारच्या बांगलादेश सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे तो कांदा आज तिथं इम्पोर्ट नाही होते किंवा बॉर्डरवरून तो आजमध्ये जात नाही आहे.
बांगलादेशने काही दिवसापासून आयात बंदी लादल्यामुळे त्याचा थेट परिणाम हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर होत आहे.